भोकरदन पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस साजरा. ॲडव्होकेट हर्षकुमार जाधव मित्रमंडळ भोकरदन यांच्या वतीने पोलीस बांधवांचा सन्मान. जनतेच्या रक्षणासाठी समाजात कायदा सुव्यवस्था कायम राहावा यासाठी पोलीस बांधव अहोरात्र मेहनत घेत असतात. त्या पार्श्वभूमीवर भोकरदन पोलीस ठाणे येथे ॲडव्होकेट हर्षकुमार जाधव मित्रमंडळ भोकरदन यांच्या वतीने पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किरण बिडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत, बीटी साने कुकला यांच्यासह माजी नगराध्यक्ष हर्षकुमार जाधव, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष माधवसेठ डोबाळ, मोहनसेठ हिवरकर, हुकुमसेठ, सरपंच रामसिंग डोबाळ, माजी उपनगराध्यक्ष शफीक शेख, पठाण फैजुलभाई, राजेंद्र देशमुख, राजू इंगळे, योगेश शर्मा, जयंत जोशी, सागर शिंदे, पत्रकार जुनेद पठाण, प्राध्यापक नारायण जीवरक, विलास शिंदे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.